नमस्कार मंडळी, इव्हनिंग बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी शुभम पेडमकर आणि आपण पाहतात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा. राज्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये आरोग्य कार्ड प्रणाली लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे रुग्णांचा वैद्यकीय इतिहास डिजिटल स्वरूपात संकलित होणार असून उपचार अधिक सुलभ होणार आहेत. प्रसिद्ध अभिनेते अमोल पालेकर यांच्या नवीन चित्रपटाचे पोस्टर प्रदर्शित झाले असून चाहत्यांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला देखील येणार आहे. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. विविध पक्षांच्या नेत्यांनी जनतेशी संवाद साधण्यासाठी दौऱ्यांना देखील सुरुवात केली आहे. पुण्यातील गणेशोत्सव मंडळांनी यंदा पर्यावरणपूर्वक सजावटीवर भर देण्याचा निर्णय घेतला आहे. शाडूच्या मूर्ती, नैसर्गिक रंग व पुनर्वापरयोग्य साहित्यांचा अधिकाधिक वापर करण्याचे आवाहन त्यांनी केलं आहे. कोकणातील आंबा उत्पादक यंदाच्या हंगामात चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा व्यक्त करत आहेत. अनुकूल हवामानामुळे हापूस आंब्याचे उत्पादन भरघोस उत्पादन होण्याची शक्यता शेतकऱ्यांनी वर्तवली आहे. तर हे होतं आजच्या दिवसाचं इव्हनिंग बुलेटिन. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.